नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची मोठी बातमी, अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तसेच माजी आमदार बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात एक नवीन खुलासा आता समोर आलाय. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात त्यांचा मुलगा झिशान सिद्दीकींनी आपला जबाब दिला आहे. झिशान सिद्दीकींच्या जबाबात अनेक दावे करण्यात आले. यामध्ये सध्या ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्यासह काही बिल्डर्सच्या नावांचा उल्लेख आहे. तर झिशान सिद्दीकी यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये उद्धव ठाकरे गटाचे नेते अनिल परब आणि भाजप नेते मोहित कंबोज यांची नावं घेतली आहेत. Anil Parab S R A प्रकल्पात स्वतंत्र बिल्डर आणण्याचा प्रयत्न करत होते. या हत्या प्रकरणात एस आर ए अँगलने तपास व्हावा असा झिशान सिद्दीकी यांचा प्रयत्न आहे. दरम्यान त्यांनी काही मोठे बिल्डर्स आणि विकासकांची नावं देखील घेतली आहेत. तर याबाबत अधिक माहिती देणार आहेत आपले प्रतिनिधी जे आहेत संतोष देवकर, ते आपल्यासोबत जोडले गेलेत. नमस्कार संतोष.
हा प्रतीक्षा, बघायला पाहायला गेलं तर महाराष्ट्राचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांची जी हत्या झाली त्या प्रकरण ते गुंतागुंत वाढत चाललेली आहे. बाबा यांचा जिश मुलगा जिशान यांनी पोलिसांना दिलेल्या स्टेटमेंटमध्ये दोन मोठ्या नेत्यांची नावं घेतलेली आहेत, पण हत्येची जबाबदारी स्वीकारणारा लॉरेन्स बिश्नोई गँग बद्दल काही म्हटलेले नाही. त्याशिवाय जिशान एका डायरी बद्दल सुद्धा बोलता बोललेला आहे असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात नवीन खुलासा त्यांनी केलेला असून ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांचं देखील त्यांनी नाव घेतलेलं आहे आणि भाजपचे नेते ते मोहित कंबोज यांचं देखील त्यांनी नाव घेतलेलं आहे. मोहित कंबोज यांचं प्रतिक्रिया यावरती प्रतिक्रिया आलेली आहे. ते असं म्हणतात की पंधरा वर्षापासून मी बाबा सिद्दीकींना ओळखतो, मैत्री आहे. त्या ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी मी त्यांच्यासोबत रुग्णालयात होतो, तर त्यांचंही असं वक्तव्य आलेलं आहे. आणि काही विकासकांचे नावं सुद्धा या प्रकरणामध्ये बाहेर आलेले आहेत. पुढील तपास कसा होईल आणि मोहित कंबोज असं देखील म्हणतात आहे की जिशानचं जो स्टेटमेंट आहे ते तोडून विरोधके मीडिया समोर आणतात आहे, असं देखील आरोप हे मोहित कंबोज, भाजपचे नेते मोहित कंबोज हे लावतात आहे. पुढील तपास अजून बाकी आहे. एक छोट एकूण एकशे सहा जणांवरती गुन्हा सुद्धा दाखल झाल्यावरती या प्रकरणामध्ये आपल्याला कळत कळत आहे. पुढे काय तपास होईल त्याच्यावरती आपण अपडेट घेत राहू. प्रतीक्षा.
नक्कीच, आता दोन ते तीन जणांची नावं समोर आलेली आहेत. तुम्ही म्हणताय की सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर या प्रकरणात आणखी नेत्यांची नावं येण्याची शक्यता देखील वर्तवली जाते का?
हा, पुढील तपास जसं जसं पुढे जाईल तसं तसं नावं येण्याची सुद्धा शक्यता आहे. अजून मोठे विस्फोट स्फोटक देखील होण्याची शक्यता आहे. आपण पाहू शकता की बाबा सिद्दीकी यांची जी हत्या झाली त्याची पूर्ण जबाबदारी लॉरेन्स बिश्नोई यांनी घेतलेली आहे. पण जिशान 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 सिद्दीकी यांनी जे पोलीस पोलिसांना स्टेटमेंट दिलं त्याला एस आर ए अँगलने सुद्धा तपास करावा असं त्यांचं म्हणणं आहे, पोलिसांकडनं मागणी आहे. तर पाहायला पाहण्यासारखं गोष्ट राहील की एक पुढील पुढे तपास पुढे पुढील तपास पोलीस कसं करेल या हे पाहण्यासारखं गोष्ट आहे. प्रतीक्षा.
नक्कीच आता सध्या तरी बिल्डर एस आर एच्या अँगलनी जो आहे तपास करण्याचा प्रयत्न करणे याबद्दल ज्यांच्यावर आरोप केले गेलेत त्यांच्याही काही प्रतिक्रिया आल्यात काय?
मोहित कंबोज यांचं प्रतिक्रिया आलेली आहे काही वेळा वेळापूर्वी. जसं जिशान सिद्दीकीच्या स्टेटमेंट बद्दल मीडियामध्ये माध्यमांमध्ये चर्चा सुरू झाली, त्यांचा स्टेटमेंट आला की बाबा सिद्दीकींना मी पंधरा वर्षापासून ओळखतो, मी त्यांच्यासोबत मैत्रीपूर्ण माझे संबंध आहेत. ज्या दिवशी घटना घडली मला धक्का बसला आणि मी रुग्णालयात त्यांच्यासोबत त्यामध्ये होतं. जिशानने जे पोलिसांना स्टेटमेंट दिलं आहे, डायरी बद्दल सांगितलेलं आहे, ते कुठे ना कुठे तोडून मोडून माध्यमांसमोर आणण्याचा प्रयत्न विरोधक करत आहे असं मोहित कंबोज यांनी म्हटलेलं आहे. अजून अनिल परब यांचं कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही, तेही पाहण्यासारखं राहील ते काय या विषयावरती प्रतिक्रिया देतील. प्रतीक्षा,
नक्कीच सूत्रांवरून असंही लक्षात येते की त्यांचं मोहित कंबोज यांच्यासोबत व्हॉट्सअपवर देखील बोलणं झालं होतं, यात किती तथ्यता आहे?
आता ते तथ्य कसं स्टेटमेंट पोलिसांना दिलेलं आहे, स्टेटमेंट अजून बाहेर आलेलं नाही, सूत्रांकडनं माहिती आहे जेच आपल्याला माहिती मिळत आहे. मोहित कंबोज यांचं म्हणणं आहे की जसं त्यांचे संबंध होते तर व्हॉट्सअपवरती बोलणं त्यांचं सुरू असेल नसेल ते अजून पूर्णपणे आपल्याला त्याबद्दल माहिती नाहीये, तर त्या माहिती जसं मिळेल आपल्याला अपडेट देत राहू.
सिद्ध होणं बाकी आहे.
प्रतीक्षा,
बरं, मोहित कंबोज व्यतिरिक्त कोणाची नावं उघडकीस आली आहेत का अजून?
तेच ठाकरे गटांचे जे नेते आहेत अनिल परब त्यांचं नाव आलेलं आहे, काही विकासकांचे नाव आलेले आहेत. एवढ्या या तपासामध्ये आपल्याला.
त्यांची नावं अजून उघडकीस. नक्कीच नक्कीच याच्याबद्दल आणखी अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊ. तोपर्यंत आता इथेच थांबत आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.